नमस्कार, Mazi lekhni Marathi या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मी खरं तर प्रोफेशनल कवयित्री नाही आहे, जे सुचतं ते मी लिहिते आणि अशीच एक स्वलिखित कविता मी आज तुमच्यासाठी घेऊन आले. आशा करते की ती कविता तुम्हाला आवडेल. मुलींच्या मनात नवऱ्याबद्दलच्या म्हणजे होणाऱ्या नवऱ्याबद्दल असणारे एक स्वप्न किंवा त्याबद्दल अपेक्षा मी ह्या कवितेत मांडण्याचा प्रयत्न करते. तर चला तर मग सुरू करूया. कवितेचं नाव नवरा हा जरा सर्वगुण संपन्न असावा. नवरा हा जरा सर्वगुण संपन्न असावा. महिन्याला सिनेमा, आठवड्याला शॉपिंग अशा नाना मागण्या पूर्ण कराव्या. कधी आलाच कंटाळा तर स्वयंपाकाचा ताबा त्याने घ्यावा. नवरा हा जरा करिअरशी
हां, ठीक आहे, मी कट मारतो अजून काही प्रॉब्लेम नाही.
परत परत घेऊ का?
हां, चालेल ना.
नमस्कार, Mazi lekhni Marathi या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मी खरं तर प्रोफेशनल कवयित्री नाही आहे, जे सुचतं ते लिहिते आणि अशीच एक मजेशीर कविता मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आले. आशा करते की ती तुम्हाला आवडेल. कवितेचं नाव नवरा हा जरा सर्वगुण संपन्न असावा. प्रत्येक मुलीच्या मनात असणाऱ्या स्वप्न म्हणजे तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल जे असणारे स्वप्न आणि अपेक्षा मी या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला तर मग सुरू करूया. कवितेचं नाव नवरा हा जरा सर्वगुण संपन्न असावा. महिन्याला सिनेमा, आठवड्याला शॉपिंग अशा नाना मागण्या पूर्ण कराव्या. कधी आलाच कंटाळा स्वयंपाकाचा तर किचनचा ताबा घेणारा असावा. नवरा हा जरा सर्वगुण संपन्न असावा. बाकी सगळे लांबचे, बाकी सगळे लांबचे, बायको मात्र जवळची असावी. कधी झालेच घरी वाद तर बाजू मात्र माझीच घ्यावी. माहेरचे माझे हे त्याला जवळचे वाटावे. माहेरचे माझे हे त्याला जवळचे वाटावे असा तो ज्ञानी असावा. नवरा हा जरा सर्वगुण संपन्न असावा. उठता क्षणी वाफाळता चहा आणि गरम नाश्ता बनवणारा असावा. रोज न थकता जरा पाय चेपून देणारा हवा आणि कधी आलेच मनात तर मसाजही करून देणारा हवा. नवरा हा जरा सर्वगुण संपन्न असावा. माझ्या कष्टाची जरा दखल घेणारा असावा. जरा शांत आणि समजूतदार असावा. माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा जणू तो एखादा जीनच असावा. नवरा हा जरा सर्वगुण संपन्न असावा. पण तेवढ्यात आठवलं, अरे आपल्याला पण आहे की भाऊ. नको बाई असं काही, त्यापेक्षा असा नवरा फक्त स्वप्नातच असावा. तर अशी मजेशीर कविता आशा करते की तुम्हाला आवडेल. धन्यवाद.